नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे कार्तिक पौर्णिमा. या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. उद्याच्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याला खूप जास्त महत्त्व आहे. वर्षभर स्त्रिया कार्तिक स्वामींचं दर्शन घेत नाही, पण उद्याच्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्याने येणाऱ्या पुढच्या वर्षी आपल्याला धनप्राप्ती आणि यशप्राप्ती ही नक्कीच होत असते. पण कार्तिक स्वामींचं दर्शन हे आपल्याला पर्वणी काळामध्येच घ्यायचं असतं. बघा, आपण दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला किंवा कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचं दर्शन घेत असू, पण आपल्याला पाहिजे तसे परिणाम आपल्या आयुष्यामध्ये दिसत नाही. कारण काही वेळेस असं होतं की त्रिपुरारी पौर्णिमा येते पण कृतिका नक्षत्र येत नाही किंवा कार्तिक स्वामी दर्शनाचा जो पर्वकाळ आहे तो पर्वकाळ काही वेळेस येत नाही आणि आपण चुकीच्या वेळेमध्ये दर्शन घेतल्यामुळे आपल्याला पाहिजे तसे परिणाम हे मिळत नाही. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्याच्या दिवशीचा टायमिंग सांगणार आहे की कोणत्या वेळेमध्ये आपण जर कार्तिक स्वामींचं दर्शन उद्याच्या दिवशी घेतलं तर त्याचे आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले आणि पॉझिटिव्ह परिणाम पुढच्या वर्षी आपल्याला नक्कीच दिसून येतील. तर अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पौर्णिमा ही दर महिन्याला येत असते आणि प्रत्येक महिन्याची पौर्णिमा ही खूप जास्त महत्त्वपूर्ण असते. पण उद्याचा दिवस जो आहे, उद्याची त्रिपुरारी पौर्णिमा ही सगळ्या पौर्णिमांमध्ये महत्त्वपूर्ण मानली जाते. कारण उद्याच्या दिवशी आपल्याला त्रिपुरवातीसुद्धा जाळायच्या असतात. त्रिपुरवाती अर्थात सातशे पन्नास वाती आपल्याला उद्याच्या दिवशी जाळायच्या असतात. ते कसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण तत्पूर्वी आपण बघूयात की उद्याची पौर्णिमा केव्हा सुरू होणार आहे आणि केव्हा संपणार आहे. तर पौर्णिमा प्रारंभ आहे सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी, अर्थात पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी त्रिपुरारी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती आहे पहाटे, त्याच दिवशी पहाटे दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होणार आहे. अर्थात उद्याचा संपूर्ण दिवस आणि संपूर्ण रात्र ही पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष सेवा देखील आपल्याला करायच्या असतात. बघा, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी देखील पौर्णिमेचा दिवस हा विशेष मानला जातो. या दिवशी आपल्याला शक्य असेल तर आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता, अभिषेक करू शकता, आपण श्रीसुक्ताचं पठण देखील या दिवशी करू शकता. त्याचबरोबर एक महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे त्याला उद्याच्या दिवशी आपण हळद आणि चंदनाचं लेपन देखील करू शकता. बघा, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण देखील करण्याची पद्धत असते. तर उद्याचा उद्याच्या पौर्णिमेचा जो सत्यनारायण आहे तो आपल्याला पंधरा तारखेलाच करायचा आहे. पंधरा तारखेला अर्थात उद्याच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष कालामध्ये आपल्याला सत्यनारायण पूजन हे करायचं आहे. अगदी साधं सोपं सत्यनारायण पूजन आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला ब्राह्मणाची गरज नाही आहे. आपल्याला फक्त काही आपल्या घरामधील वस्तू वापरूनच आपण सत्यनारायण भगवानांचं पूजन करून सत्यनारायणाची जी कथा आहे ती आपण वाचून आणि शिऱ्याचा प्रसाद करून अगदी साधा आणि सोपा सत्यनारायण आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकतो.
ज्यांना खूप जास्त आर्थिक समस्या आहे त्यांनी प्रत्येक पौर्णिमेला अशा प्रकारे सत्यनारायण पूजन करून त्याचे अनुभव हे नक्कीच घ्यावेत, कारण याचा आपल्याला किंवा ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत सत्यनारायण पूजन केलेलं आहे त्यांना त्यांना खूप चांगला अनुभव या पूजनाचा आणि सेवेचा हा नक्कीच आलेला आहे. त्यामुळे उद्याचा सत्यनारायण जो आहे तो पंधरा तारखेला प्रदोष काळामध्ये आपल्याला करायचा आहे. बघा, कार्तिक स्वामी दर्शन आपण दरवर्षी घेत असतो, पण पाहिजे त्या पर्वणी काळामध्ये आपण जर दर्शन घेतलं नाही तर त्याचा पाहिजे तो उपयोग किंवा पाहिजे तो फरक आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये दिसत नाही. कार्तिक स्वामी हे भगवान शंकराचे मोठे पुत्र म्हणून ओळखले जातात. कार्तिक स्वामींचं दर्शन स्त्रिया घेत नाही, पण उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा असतो कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. वर्षातून हा एकच दिवस असतो ज्या दिवशी आपण कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेत असतो. तर बघा, कार्तिक स्वामी दर्शन आणि त्रिपुरारी पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र हे तीनही जेव्हा एकत्र येतात तर त्या काळाला पर्वणी काळ असं म्हणलं जातं आणि तो पर्वणी काळ उद्या आहे, अर्थात पंधरा तारखेला पंधरा नोव्हेंबरला रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपासून हा काळ सुरू होणार आहे, तर पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत हा काळ आहे. या काळामध्ये जर तुम्ही कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं तर अतिशय उत्तम. बघा, कार्तिक स्वामींचं दर्शन घेत असताना आपण त्यांना मोरपीस अर्पण करू शकतो, पांढरी फुलं आपण त्यांना अर्पण करू शकतो आणि मनोभावे आपण त्यांचं उद्याच्या दिवशी दर्शन घ्यायचं असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे कार्तिक स्वामींचं दर्शन हे ज्या ठिकाणी कार्तिक स्वामींचं मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊन जर आपण घेतलं तर अतिशय उत्तम. पण कार्तिक स्वामींची तशी मंदिरं कमीच आहे. आपल्या जवळपास जर कार्तिक स्वामींचं मंदिर नसेल तर आपण केंद्रामध्ये जाऊन देखील कार्तिक स्वामींचं दर्शन उद्याच्या दिवशी नक्कीच घेऊ शकता. केंद्रामध्ये प्रत्येक केंद्रामध्ये कार्तिक स्वामींचा फोटो ठेवलेला असतो आणि त्या ठिकाणी आपण जाऊन दर्शन घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. बघा, मी तुम्हाला जो पर्वणी काळ सांगितलेला आहे त्या काळामध्ये जर आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं तर आपल्याला पुढचं वर्षभरही धनप्राप्ती आणि यशप्राप्ती ही नक्कीच होते. हा अनेक जणांचा अनुभव आहे. पण त्या काळामध्ये तुम्हाला जर शक्य नसेल तरीसुद्धा तुम्ही उद्या दिवसभर किंवा संध्याकाळी किंवा जेव्हा तुम्हाला शक्य आहे त्या त्या काळामध्ये आपण उद्याच्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन हे नक्कीच घेऊ शकता. उद्याच्या दिवशी अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरवात जाळण्याची पद्धत असते. त्रिपुरवात अर्थात सातशे पन्नास वातींची मिळून ती वात आपल्याला करायची असते. असं म्हटलं जातं की भगवान शंकराने त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरासुराचा वध केला होता, त्यामुळेच ही पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी सातशे पन्नास वाती जाळण्याची प्रथा आहे. आपल्याला शक्य असेल तर तुम्ही करू शकता किंवा केंद्रामध्ये जाऊन देखील आपण या अशा प्रकारे या सातशे पन्नास अर्थात त्रिपुरवात आपण न जाळू शकता. उद्याच्या दिवशी तुळशी विवाह समाप्ती आहे, त्यामुळे ज्यांचे तुळशी विवाह बाकी आहेत त्यांनी उद्याच्या दिवशी केले तर चालू शकतं. त्याचबरोबर पौर्णिमेच्या ज्याही सेवा आहेत, जसं की सत्यनारायण आहेत, माता लक्ष्मीची सेवा आहे, कुंकुमार्चन आहे, अभिषेक आहे किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण आहे किंवा श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण आहे, ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण आहे, तर या सगळ्या ज्या सेवा आहेत त्यापैकी जेवढ्या जास्त सेवा करणे उद्याच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तेवढ्या जास्त सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करा. अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव हा नक्कीच येईल. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढी एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.